माजी आमदार आर टी जीजा देशमुख यांचे भीषण अपघातात निधन, राजकीय वर्तुळात शोककळा. माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आणि जनमानसात जीजा या नावाने लोकप्रिय असलेले आदरणीय आर टी देशमुख यांचे बेलकुंड, तालुका औसा, जिल्हा लातूरजवळ भीषण अपघातात निधन झाले. या हृदयद्रावक घटनेने बीड आणि लातूर जिल्ह्यासह संपूर्ण माजलगाव मतदारसंघात शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळात तीव्र दुःख व्यक्त केले जात आहे. आर टी देशमुख हे आपल्या गाडीने गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस ए डी सत्तावीस सत्त्याण्णव प्रवास करत असताना बेलकुंड गावाजवळ औसा रोडवर त्यांच्या गाडीला सव्वीस मे रोजी दुपारी भीषण अपघात झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की गाडीचे मोठे नुकसान झाले असून देशमुख यांना वाचवण्याची संधीच मिळाली नाही. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आर टी देशमुख यांच्या गाडीचे टायर फुटल्याने गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून देशमुख यांचा मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी रुग्णालयात हलवण्यात आला आहे. आर टी देशमुख हे माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार होते. त्यांनी आपल्या आमदारकीच्या काळात मतदारसंघाच्या विकासासाठी मोठे योगदान दिले होते. सर्वसामान्यांशी त्यांचे थेट आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. जनतेच्या सुखदुःखात ते नेहमीच सहभागी होत असत. त्यामुळे जीजा या नावाने ते जनमानसात प्रिय होते. त्यांच्या निधनाने माजलगावची मोठी हानी झाली असून एक तळमळीचा आणि जनतेच्या हितासाठी झटणारा नेता हरपल्याची भावना सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनाची बातमी पसरताच अनेक राजकीय नेते, कार्यकर्ते आणि हजारो समर्थकांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. देशमुख यांच्या आकस्मिक निधनाने जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Rajmantra News साठी अंबाजोगाईहून वासुदेव शिंदे, लातूरहून वाल्मिक केंद्रे.